महाराष्ट्र म्हणजे काय? महाराष्ट्र म्हणजे केवळ नकाशावरची भौगोलिक जागा नाही. महाराष्ट्र म्हणजे विचारांचं रणांगण, संतांच्या अभंगातून जपलेली माणुसकी, फुले शाहू आंबेडकरांनी रुजवलेला विवेक आणि छत्रपती शिवरायांच्या तलवारी इतकी धारदार राजकारणाची परंपरा. पण हल्ली हे सगळं कुठं गेलंय? आजचा महाराष्ट्र म्हणतो नेते बडबड करणारे, राजकारण घसरलेलं आणि जनता जनता फक्त तमाशा पाहणारी. कधी काही शब्द हे इथं शस्त्र होतं, पण ते विचारांचं होतं. आज शब्द शस्त्र आहेतच, पण ते द्वेषांचं, चिखलफेकीचं आणि वागणुकीचं ओंगळ प्रदर्शन करणार. कालपर्यंत मांडीला मांडी लावून हसणारे आज एकमेकांना सभागृहात आरेकारे करताय. कोणाच्या आईवर, कोणाच्या बायकोवर, कोणाच्या जातीवर, कोणाच्या कपड्यांवर टीका करणं म्हणजे इथं राजकारण झालं. विधानसभेत मंत्री अपशब्द टाकतात, काही नेते महिला विरोधकांच्या कपड्यांवर comment करतात. इथं कधी काही शब्दांचा वापर समाज सुधारण्यासाठी केला गेला, प्रबोधनासाठी व्हायचा, पण आज काय चित्र आहे? आपले नेते बेताल झालेत, त्यांच्या तोंडाला लगाम नाही, बोलताना काय बोलतोय याचं भानच राहिलं नाहीये. जिथं विचारांवर चर्चा व्हायला पाहिजे, तिथं जनतेच्या प्रश्नांवर गंभीर संवाद व्हायला पाहिजे, तिथं नुसती चिखलफेक आणि शिवेगाय सुरू आहे. विधानसभेचं नुकतंच अधिवेशन बघितलं ना, वाचाळवीरांचा बाजार भरला होता तिथं. कालपर्यंत एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून फिरणारे आज सभागृहातच एकमेकांना आरेला कारे करतायत, हे बघून तर डोकंच फिरताय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांनी काय काय बोललंय याचा हिशोब लावायला बसला तर तुम्हाला चक्कर येईल. शब्दांची मर्यादा ही गोष्ट जणू शब्दकोशातूनच गायब झाली आहे. एखाद्या विरोधकानं सरकारच्या धोरणावर थोडी टीका केली की लगेच उत्तर येतं, तुमचं आमच्या बापाशी काय नातं? अरे भाई, हे वैयक्तिक टीका करण्याचं राजकारण कधीपासून आलं? महिलांविषयी असभ्य भाषा वापरणं, विरोधकांच्या कुटुंबाला विनाकारण ओढणं आणि जाती धर्माच्या नावावर द्वेष पसरवणं हेच तर आजच्या भाषणांचं नवं स्वरूप झालंय. विचार करा, एका मंत्र्यानं तर एका राष्ट्रीय पक्षाच्या बाहेरच्या नेत्यानं अलीकडंच एका विरोधी पक्षातील महिला नेत्याच्या कमेंटवरून टीका केली. जनतेच्या कामाबद्दल, विकासाबद्दल बोलायचं सोडून तिच्या कपड्यांवर बोलणं म्हणजे फक्त लज्जास्पदच नाही, तर हे राजकीय अधिपतनाचं लक्षण आहे. दुसरं उदाहरण देतो, एका जुन्या नेत्यानं एका सभेत सत्ताधाऱ्यांना उद्देशून असे काही असभ्य शब्द वापरले की टीव्ही चॅनलवाल्यांना ते बीप करून दाखवावे लागले. हे सगळं बघितल्यावर राजकारणाचा तमाशा झालाय असं प्रत्येकाला वाटतं. आणि हे वाचाय पण फक्त विरोधकांपुरतंच मर्यादित नाही का? पक्षांतर्गत वाद आणि कुरघोडींमध्ये आता ट्रोलिंग सारखं वर्तन दिसतंय. कुणी कुणाला नालायक म्हणतंय, कुणी बिनडोक, तर कुणी थेट गद्दार. सत्तेसाठी हे सगळं महत्वाचं मानलं जात आहे. एकदा का अशा भाषेला हिरवा कंदील मिळाला की मग जनतेच्या खऱ्या प्रश्नांवर संवाद साधणं म्हणजे दुर्मिळ गोष्ट होऊन बसते. आपली राजकीय परंपरा किती मोठी होती. यशवंतराव चव्हाण असतील, शरद पवार असतील, गोपीनाथ मुंडे असतील किंवा विलासराव देशमुख असतील, या नेत्यांनी नेहमीच सुसंवादाचं वातावरण ठेवलं.
विरोधकांवर टीका करतानाही भाषेची मर्यादा पाहिली जायची. राजकीय लढाया या मतभेदांच्या मैदानावर लढल्या जायच्या, व्यक्तिगत शत्रुत्वाच्या नव्हत्या. पण आज मतभेदांना वैयक्तिक कटुतेचं रूप दिलं जात आहे आणि भाषेला अपमानाचं शस्त्र बनवलं जात आहे. अगदी balasaheb thackeray टीका करताना त्यांच्या शब्दात एक मार्मिकता असायची, ती थेट काळजाला भिडायची. पण आज त्यांची जागा व्यक्तिगत कुचाक्यांनी अनेक लोकांनी घेतली. राजकारण म्हणजे सेवा ही कल्पना आता राजकारण म्हणजे शो या अर्थाने बदलली. जनता काय विचारते, तिच्या अडचणी काय आहेत याकडे फारसं लक्ष न देता नेते फक्त एकमेकांना कडू बोलण्यात आणि झोडवण्यात मशहूर आहेत. एका नेत्याने एखादं वादग्रस्त विधान केलं की दुसरा नेता त्याहून खालच्या पातळीवर जाऊन प्रत्युत्तर देतो आणि मग काय, ही शब्दांच्या युद्धाची मालिका सुरूच राहते. माध्यमं काय करतात, तेही त्याच वक्तव्यांना ठळक मथळ्यांमध्ये छापतात, दिवसभर टीव्हीवर दाखवतात. जनतेच्या मुद्द्यांऐवजी या टीका टिप्पणीचे रंगीत तुकडेच त्यांच्या चर्चेचे केंद्र बनतात. कोण कुणावर भारी अशा चर्चा टीव्हीवर रंगतात, पण त्यात विषय असतो कोण काय बोललं याचा, कोणी काय काम केलं याचा नाही. व्हायरल व्हायला जे लागतं ना तेच महत्वाचं, मग तो कितीही असभ्य किंवा अप्रामाणिक शब्द असो. या वाचायतेचा समाजावर होणारा परिणाम फार गंभीर आहे. भाषेतील घसरण थेट राजकीय आस्थेवर परिणाम करते. जेव्हा नेते आपल्या भाषणांमधून फक्त अपमान, चिखलफेक आणि द्वेष पेरतात ना, तेव्हा तरुण पिढी राजकारणाकडे नकारात्मक दृष्टीने पाहते. या भाषेनं समाजात दुभंग तयार होतो आणि लोकशाहीचा आत्मा जखमी होतो. मग यावर उपाय काय भाई? पहिले म्हणजे राजकीय नेत्यांनी आपले शब्द आणि विचार नियंत्रित ठेवले पाहिजे. विरोधकांवर टीका राजकारणाचा भाग आहे, पण ती वैचारिक असावी, व्यक्तिगत नव्हे. दुसरं म्हणजे पक्षांनी अंतर्गत शिस्तीचे नियम अधिक कठोर केले पाहिजेत. असभ्य भाषा वापरणाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि तिसरं म्हणजे माध्यमांनी देखील अशा वक्तव्यांना महत्त्व देणं थांबवलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महाराष्ट्रातल्या जनतेनंही याबाबत सजग राहिलं पाहिजे. नुसत्या टीकेला प्राधान्य न देता कोणत्या नेत्यानं कोणती विकास कामं केली, कोणतं धोरण मांडलं यावर मत तयार करणं आवश्यक आहे. आपल्यातून निवडून गेलेला नेता जर फक्त बडबड करत असेल तर आपणच त्याला पुढच्या वेळी हसत हसत घरी बसवायला हवं. महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे. फुले शाहू आंबेडकरांची परंपरा लाभलेल्या विचारांचा प्रांत हा महाराष्ट्र आहे. इथं शब्द हे संवादाचे माध्यम आहे. राजकारण ही संवादाची, मतमतांतरांची आणि परिवर्तनाची प्रक्रिया आहे. या वाचाळपणाच्या विक्यातून बाहेर पडून जर राजकीय नेतृत्वानं विचार आणि कृतीचा समतोल साधला तरच पुन्हा एकदा राज्याचं राजकारण संस्कृतीशील आणि विवेकी बनू शकेल. नाहीतर मग रोज नवे घसरलेले संवाद, नवे टीकेचे स्फोट आणि त्या ठरवणारे प्रश्न हीच महाराष्ट्राच्या राजकारणाची ओळख ठरेल. आणि ती ओळख आपल्या इतिहासाला, संस्कृतीला आणि भविष्याला कधीच शोभणारी नसेल हे लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्राची ओळख ही शब्दांमधल्या धार आणि माणुसकीतल्या गोडव्यान आहे. राजकारण म्हणजे सेवा, संवाद, मतभेद आणि विकासाचं माध्यम असलं पाहिजे, शो नाही. नेते जर केवळ एकमेकांना ओंगळे अपशब्द टाकत बसले तर मित्रांनो, आपण त्यांना पुढच्या वेळी घरी बसवायचं आहे. शब्दांना धार असावी, पण ते विचारांची.
टीका असावी पण ते विकासाच्या मुद्द्याची, वाद असावा पण तो सभ्यतेचा. म्हणजे पुन्हा आपला महाराष्ट्र माणुसकीतला विवेकी आणि सुसंस्कृत होईल. तुम्हाला काय वाटतं, या वाचाळ राजकारणाला जनता कधी लगाम घालणार? ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.